गाईज, तर आपण आता दाखवणार आहोत नदी, मासे आणि आमचं दोन एकरचा आंबा. चला आता तर जाऊया आंब्यात. काय इथून तो रस्ता आहे.
चल बोल चल.
अं, बघा तर आमचा आंबा तो बघा तिथे आहे. हा एक बारका आंब्याचा झाड आहे. तिथं तिथं पण आंब्याचे झाड आहेत, पेरूची झाड आहेत. तिकडं वरती एक शेत आहे, तिथे एक शेत आहे आणि तिकडं खूप सारे झाड आहेत. तर आपण नदीत जाऊ.
मोठे मोठे मासे असायला पाहिजे होते.
हे बघा माझे पप्पा आलेले आहेत. तसा ते बघा माझे पप्पा आता गवत घेऊन आले. तर आपण नदीत जाऊ पटकन, उशीर नाही करता. चला तर काही बघा, हा एक आंबा आपला आहे, हा वाला मोठा. ही आमची नदी. तर तिकडे विसर्जन होतं, तिथलं पाणी इकडे येतो. तर ही आमची नदी आहे. हे माझे पप्पा आहेत, गवत घेऊन आले. आतमध्ये खूप सारे मासे आहेत. आता मित्रांनो, ते बघा माझे बाबा आहेत तिथे बसले.
दाखव दाखव. मासे.
मी आता तुम्हाला सगळं दाखवलंय, आता घरी जाऊ. हे बघा आपली गुर दाखव.
ये व्हिडिओ चालू आहे.
ही बघा आमची ही पण नदी होल्या तिकडं येतो.
इथले मासे दाखव बघ इथले.
बघा हा पूल आता जुना झालाय म्हणून इथं नवीन पूल बनवलाय.
ओय ओय ओय.
हे बघा ह्याच्यातून मासे आहेत. हे बघा खूप सारे.
बोल बोल बोल.
हे बघा एक डोंगर आहे मोठासा, फार सुंदर वाटतो तो.
ते बघा तर गाईज, कित्येक धबधबे खायला येत आहेत.
ते धबधबे खाली येते. तो बैल दाखव,
पाणी खूपच फार सुंदर वाटतंय.
तो बैल दाखव.
तर आम्ही आता घरी पोहोचत आहोत. हा आमचा घर आहे.
ही घराची मागची बाजू.
ही घराची मागची बाजू होती. आता आपण पोहोचलेलो आहे घरी. हा मोठासा आपला शेड, हा दरवाजा. चला आता आपण घरात जाऊ. हा रूम आहे. ही आजी.
काठी पडली.
Bye bye guys.